युती सरकारचा आणि त्यातल्या त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्वाकांक्षी असलेला सातशे एक किलोमीटर लांब samruddhi mahamarg. देशाची आर्थिक राजधानी मुंबई व राज्याची उपराजधानी नागपूर यांमधील प्रवास वेळ या महामार्गाच्या पूर्णत्वामुळे मुंबई ते नागपूर हे अंतर आता सोळा तासांऐवजी केवळ आठ तासांत कापता येणार आहे. हा प्रकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ड्रीम प्रोजेक्ट मानला जातो, जो महाराष्ट्राच्या सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी गेम चेंजर ठरणार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरील पथ करात प्रति किलोमीटरनुसार दरवाढीचा निर्णय महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने घेतला आहे. नेमके कधीपासून हे दर लागू होणार आहेत, कर दरात किती वाढ झाली आहे, प्रवाशांना किती अधिकचे पैसे द्यावे लागणार आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धनश्री पाठारे, आपण पाहतात आपलं आवडतं news portal time Maharashtra. Samruddhi Mahamarg हा एकूण सातशे एक किलोमीटरचा आहे. सहा लेनचा एकशे वीस मीटर रुंदीचा हा महामार्ग देशातील सर्वात अत्याधुनिक एक्सप्रेसवे आहे, जो दीडशे किलोमीटर प्रति तास गतीने प्रवासासाठी डिझाईन करण्यात आला आहे. या महामार्गावर पासष्ट फ्लायओव्हर, चोवीस इंटरचेंज, सहा बोगदे आणि अनेक वाहने तसेच पादचारी अंडरपास आहेत. इगतपुरी ते मुंबई दरम्यान कसाराजवळ आठ किलोमीटर लांब जुळ्या बोगद्यांपैकी एक बनवण्यात आला आहे, जो अत्याधुनिक जर्मन तंत्रज्ञानावर आधारित फुल वॉटर मिस्ट सिस्टमने सुसज्ज आहे. त्यातील सहाशे पंचवीस किलोमीटर इगतपुरी ते नागपूर लांबीचा मार्ग तीन टप्प्यांत वाहतुकीसाठी सुरू झाला आहे. शहात्तर किलोमीटरचा समृद्धी महामार्गातील शेवटचा इगतपुरी ते आमने टप्पा पूर्ण झाला आहे. आता केवळ लोकार्पणाची प्रतीक्षा आहे. या टप्प्याचे लोकार्पण झाले की मुंबईकरांचे मुंबई ते नागपूर हे अंतर केवळ आठ तासात पार करण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. मात्र त्याआधीच पथकरात वाढ घोषित झाली आहे. प्रति किलोमीटरनुसार जेवढा किलोमीटर महामार्गाचा वापर होईल तितकाच पथकर आकारला जाणार. हा राज्यातील पहिला व सध्याचा एकमेव महामार्ग आहे. त्यानुसार डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये सुरू झालेल्या या महामार्गावर चार चाकी वाहनांसाठी एक पॉईंट अठ्ठ्याहत्तर रुपये प्रति किलोमीटर इतका पथकर होता. तो आता एक एप्रिल पासून दोन पॉईंट सहा रुपये प्रति किलोमीटर होणार आहे. त्यानुसार सहाशे पंचवीस किलोमीटरच्या प्रवासासाठी पथकरात एकशे पंच्याहत्तर रुपयांची वाढ असेल. मिनी ट्रक बससाठी प्रति किलोमीटर तीन पॉईंट बत्तीस रुपये, अवजड वाहनांसाठी प्रति किलोमीटर दहा पॉईंट त्र्याण्णव रुपये तर अतिजड वाहनांसाठी तेरा पॉईंट तीस रुपये प्रति किलोमीटर असे पथकर आकारण्यात येणार आहेत. चार चाकी वाहनांना चौदाशे पंचेचाळीस रुपये इतका पथकर मोजावा लागणार आहे. मात्र संपूर्ण सातशे एक किलोमीटर प्रवासाचा विचार केल्यास त्यासाठी सध्याच्या पथकरापेक्षा त्यांना एकशे सत्त्याण्णव रुपयांचा कर अधिक द्यावा लागणार आहे. एम एस आर डी सीने पथकरात तब्बल एकोणीस टक्क्यांची वाढ केली आहे.
समृद्धी महामार्गावरील पथकर निश्चिती वास्तवात दर तीन वर्षांनी होणार आहे. हा महामार्ग डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये सुरू झाला. त्यानुसार आताची तीन वर्षांची पथकर निश्चिती वास्तवात डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये व्हायला हवी. मात्र या पथकर संबंधीची अधिसूचना एप्रिल दोन हजार वीस मध्येच जारी होऊन महामार्ग डिसेंबर दोन हजार वीस मध्ये सुरू झाल्याने पथकर आकारणी नऊ महिने विलंबनाने झाली. तो नऊ महिन्यांचा कालावधी आता भरून काढला जात असल्याने एक एप्रिल पासूनच नवा पथकर लागू होणार आहे. तर यापुढील नवा पथकर एक एप्रिल दोन हजार अठ्ठावीस पासून लागू होणार आहे. ही नवी करवाढ योग्य की अयोग्य याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.